रामकृष्ण हरी माऊलींना सर्वांना गौरीचा नमस्कार. तर गौरीच्या किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवतोय, इथे बघा मी आलं घेतलेलं आहे, ओले आल्याची आपण सुंठ बनवतोय. तर इथे मी सकाळपासून आलं भिजत घालून घेतलेलं होतं, तर त्याची माती वगैरे असते ती आपल्याला पूर्णपणे काढून घ्यायची आहे. तर मी इथे 2 ते 3 पाण्याने स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे. सकाळपासूनच पाण्यात ठेवलं होतं, त्याच्यामुळे पूर्ण माती निघून गेलेली आहे त्याच्यावरली. तर आता आपण कोरडं करून घ्यायचं आणि शेवटपर्यंत बघा, कुठून बघते कुठून नाही, नक्की मला कमेंटमध्ये कळवा. रेसिपी थोडीसुद्धा आवडली तर लाईक करा. तर आता आपण हे कोरडं करून घेऊया दुसऱ्या एका फडक्यावरती, कापडावरती. इथे मी एक प्लेट घेतलेली आहे, त्याच्यावरती आपण एक कापड घालून घेऊया आणि त्याच्यावरती आपल्याला हे आलं काढून घ्यायचं आहे. छान असं कोरडं करून घेऊया. हे आपण एका कापडावरती काढून घेतलेलं आहे, स्वच्छ असं करून घ्यायचं आहे. स्वच्छ म्हणजे कोरडं करून घेऊया आणि मग पावडर कशी बघायची ते आपण बघूया. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, कुठून बघते कुठून नाही नक्की मला कमेंटमध्ये कळवा. मी एक किसणी घेतलेली आहे आणि एक प्लेट घेतलेली आहे, त्याच्यामध्ये आपण सगळं आलं किसून घेऊया. तर वरतून आपल्याला साळायची गरज नाही, काही नाही, जसं आहे अशा पद्धतीने असं आहे असंच आपल्याला किसून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा कसे त्याच्यावरले धागे वरती राहिलेले आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला किसून घ्यायचे सगळं आलं. इथं आपण पूर्ण आलं किसून घेतलेलं आहे. तर इथे मी थोडंसं जाडसर हे साईडला काढलं, म्हणजे ते वरतून निघालेलं असं वरच्या साईडचं जे राहिलेलं ते मी एक साईडला काढून घेतलं. आता आपल्याला हे आलं सुकून घ्यायचं आहे. तर एका मोठ्या ताटामध्ये, मोठ्या भांड्यामध्ये आपण सुकून घेऊया. तर हे आलं आपण दिवसभर उन्हामध्ये एक ऊन देऊन घ्यायचं आहे त्याला छान असं. तर एक ऊन देऊन घेऊया, छान असं सुकून घेऊया. आता हे जे आलं आहे निघालेलं, याच्यावाला तुम्ही चहामध्ये वापर केला तरी चालेल. तर आपण आलं किसलेलं ते छान असं सुकलेलं आहे. तर आता आपण हे बारीक दळून घेऊया मिक्सरला बारीक दळून घेऊया. तर इथे बारीक दळून घेतले बघा, तर छान असं बारीक झालेलं आपण चाळणीनं चाळून घेऊया. तर मी इथे चाळण घेतलेली आहे. ही घरात वापरायची चाळण नाही, एक्स्ट्रा चाळण आहे, असं काही वेगळं बनवल्यानंतर चाळून घ्यायला. तर पिठाची चाळण आपल्याला वापरायची नाही, वापरली तर धुवून वापरायची. तर इथे आपण चाळून घेऊया. खूप सारं होतं, मी अर्धा किलो आलं किसलं होतं, पण कालपासून खूप वारं चालू, मी ताट बाहेर ठेवलं वाळवण्यासाठी आणि त्याच्यातून खूप सारं असं उडून गेलं वाऱ्याने.
तर इथे एवढे बघा आपल्याला एवढी सुंठ झालेली आहे, आलं वायला न जाता. तर एवढी सुंठ आपल्याला तयार आहे. एक डबे बिबे वगैरे भरून, डबीत छोटी काचेची बरणी असते त्याच्यामध्ये जरी भरून ठेवलं तरी चालतं. आपण काही स्वीट वगैरे बनवलं त्यालासुद्धा चालेल, चहाला सुद्धा चालेल. तर आल्यापासूनच सुंठ कशी बनवायची ती आज आपण बघितलेली आहे. रेसिपी थोडीसुद्धा जरी आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. एकदम बारीक आणि एकदम छान अशी आपल्याला इथं आल्याची पावडर तयार आहे. तर चला आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि खुश राहा. ते मी एका डबीमध्ये काढून घेतलेले प्लास्टिकच्या, असं डबा भरून ठेवून द्यायचं आणि जे जाडसर होतं ते चहापत्तीमध्ये, चहा पावडरमध्ये मी कालवून घेतलेलं आहे. तर हे चहामध्ये मिक्स होऊन जाणार.